केसाला लावण्यासाठी मेहंदी भिजवणार आहे ही, त्यासाठी मी इथं पतंजलीची मेहंदी घेतलेली आहे. तुम्ही कोणती पण घेऊ शकताय, शक्यतो हर्बल मेहंदीच घ्यायची आहे, म्हणजे केसाला कलर करताना कुठलाही प्रॉब्लेम होत नाही. आता मी ही मेहंदी मेहंदी कशी भिजवते ते तुम्हाला दाखवते. पाणी घेतलेलं आहे, त्यात चहा पावडर टाकलेली आहे. ही चांगल्या प्रकारे ही चहा पावडर आपण उकळून घेऊ, उकळून घेऊ. चहाचं पाणी चांगलं चांगलं उक-, उकळून घ्यायचं आहे खळखळून. आता हे दोन तीन मिनिटं उकळून देते असंच पाणी. त्यानंतर हे पाणी गार करून घ्यायचं पूर्णपणे आणि गार झाल्यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर या गाळलेल्या चहाच्या पाण्यात आपल्याला मेहंदी भिजवून घ्यायची आहे. इथं मेहंदी घेतलेली आहे मी पतंजलीची केशकांती. शक्यतो मेहंदी घेताना हर्बलच घ्यायची आहे, म्हणजे नैसर्गिक मेहंदी घ्यायची आहे. इथं तुमच्या केसाच्या लेंथनुसार जेवढी आवश्यकता आहे तेवढी मेहंदी घ्यायची आहे. माझे इथं मीडियम लेंथमध्ये केस आहेत, त्यानुसार मी मेहंदी घेतलेली आहे. पूर्णपणे रात्रभर हे भिजवून द्यायचं आहे मेहंदी. तर चहाचं पाणी उकळलेलं आहे चांगलं, अजून दोन तीन मिनटं उकळू दे चांगलं. आता हे पाणी चुक चांगलं उकळलेलं आहे बऱ्यापैकी. आता इथं गॅस बंद करते मी. आता हे पाणी पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्यानंतर गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या मेहंदीत गार झालेले चहाचं पाणी मेहंदीत आवश्यकतेनुसार मिक्स करायचं आहे. पूर्ण एक रात्रभर तसंच ठेवायचं आहे भांडं. इथं मी लोखंडाचे भांडं घेतलेलं आहे, म्हणजे मेहंदीला जास्त कलर चढतो.
ते चहाचं पाणी थंड पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता एका ग्लासमध्ये गाळून घेतलेलं आहे.
थोडं थोडं करून
आवश्यकतेनुसार या मेहंदीत पूर्णपणे ओतून घ्यायचं आहे आणि मेहंदी हातानंच आपल्याला मिक्स करायची आहे इथं. अशा प्रकारे मेहंदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत आणि गाठी होत असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला मेहंदी चांगली प्रकारे भिजवून घ्यायची आहेत.
जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे.
इथं अजून थोडं पाणी घातलेलं आहे मी. आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं या मेहंदीत पाणी घालून घ्यायचं आहे आणि मेहंदी मस्त अशी भिजवायची आहे.
अशा प्रकारे इथं मेहंदी भिजवलेली आहे पहा. आता याच्यावर झाकण झाकून ठेवू आणि पूर्ण एक दिवस अशीच ठेवायची आहे.
बघू शकता इथं.
अशा प्रकारे मेहंदीवर झाकण झाकलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ. बेसनचं पीठ घेतलेलं आहे आपण, ते चाळून घेतलेलं आहे. आज आपण ढोकळा करायचा आहे, त्यासाठी इथं बेसनाचं पीठ चाळून घेतलेलं आहे दीडपट. अर्धा चमचा यात मीठ घालू, आणि हे मिक्स करून घेऊ. तुम्ही हळद सुद्धा घालू शकता, कारण मी हळद घालणार नाही आहे. हे सर्व फेटून घेऊ, व्यवस्थित मिक्स करू.
मी पण पिते.
आता एक चमचा साखर घालून घेऊयात. साखर विसर विसरली होती माझी घालायची. पुन्हा मिक्स करून घेऊ.
आई मेली तो
आता यात थोडंसं ताक घालायचं जेवढं मावेल तेवढं, आणि मिक्स करून घ्यायचं आहे ताक घालून.
आई मेली तो मेली तो
थोडं थोडं ताक घालून मिक्स करून घ्यायचं इथं. अजून घट्टच आहे बघा अजून हे मिश्रण, त्यासाठी अंदाज घेऊन आपल्याला ताक घालायचा इथं आणि हे परत हलवायचं आहे प्रॉपरली.
ओ नटा दाने पाणी पाना दाने
मिश्रण थोडंसं पातळ हवं असेल, कन्सिस्टन्सी बरोबर हवी आहे मिश्रणाची आपल्याला, त्यासाठी इथं पाणी घालते.
अ
परत व्यवस्थित मिक्स करू. एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे मिश्रण, म्हणजे ढोकळा चांगला फ्लफी होतो, त्यासाठी एकाच डायरेक्शन मिश्रण हे फिरवायचं आहे, म्हणजे ढोकळा चांगला फ्लफी होतो. पूर्णपणे साखर वितळायला पाहिजे. पाच मिनिटं असं मिश्रण हे व्यवस्थित फेटून घेऊ, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित फेटलं जाईल. फेटताना हे मिश्रण एका साईडला एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा चांगला फ्लफी होतो. कन्सिस्टन्सी बघा मिश्रणाची अशी हवी आहे, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला मिश्रणाची. अशी मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी आहे पहा आपल्याला. आता हे पाच मिनिटं मिश्रण हे रेस्ट करायला बस ठेवून घेऊ. असंच हे दहा मिनिटं मिश्रण रेस्ट करायसाठी ठेवून देऊ. दहा मिनिटं मिनिटानंतर बघू. आणि तुमच्याकडे वेळ असला तर तुम्ही अर्धा तास सुद्धा मिश्रण ठेवू शकताय रेस्ट करण्यासाठी. आता दहा मिनिटानंतर पाहू आपण. एक कढई घेतलेली आहे, त्यात स्टँड घातलेला आहे आणि त्या कढईमध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळायचं आहे आपल्याला,
या पाण्यावर स्टीलचं एक झाकण झाकून घेऊ.
जेणेकरून पाण्याची वाफ बाहेर पडली नाही पाहिजे. आता हे पाणी चांगलं उकळून घेऊ. तोपर्यंत इथं भाताच्या डब्याला मी तेल लावून ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं तुम्ही ढोकळ्याचा मिळतो तो किंवा केकचा टीन सुद्धा घेऊ शकताय. मला हा योग्य वाटला म्हणून याच्या बसतोय म्हणून मी भाताचा कुकरचा डबा घेतलेला आहे. अशा प्रकारे कुकरच्या डब्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. आता दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपलं बॅटर पाहू कसं झाले. दहा मिनिटं नाही असं झालेलं आहे. परत एकदा दळून घ्यायचं चांगल्या प्रकारे.
हा बा इट्स अगं हॅलो कल किती दा कलते ग मी मी कल माझं संपलं म्हणून कल काय हॅलो
आता परत दळून घेतलेला आहे पाच मिनिटं. आता ह्याच्यात इनोचा सॅशे घालायचा आहे आपल्याला. तुम्ही सगळा घालू शकताय किंवा थोडा सुद्धा घालू शकताय. मी तर सगळा घालत आहे.
You know हा संताचा येईल मला माझं कोण हो नाही ते पाणी बघती आहे.
परत ढवळायचं आहे. इनोचं बॅटर घातल्यामुळे हे ढोकळ्याचं बॅटर फुगतं पहा, लगेच फुगतं. त्यानंतर मात्र हे ठेवायचं नाही, व्यवस्थित ढवळायचं आहे चांगल्या प्रकारे.
इतके आता इनो घातलाय आणि आता
फुगलेला आहे पहा आता बॅटर असं कुकरच्या भांड्यात लगेच ट्रान्सफर करायचं आहे. हे चांगल्या प्रकारे झालेलं आहे पहा.
हे घालती
आता जे ग्रीस गेलेलं भांडं होतं त्यात लगेच घालायचं आहे मिश्रण.
आई असं
ओतल्यानंतर परत टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यात बबल्स राहणार नाहीत.
घालते थोडं पाणी आणि आता सड्डीत करले.
टॅप करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ही कढई बघूया. कढईचं पाणी उकळलेलं आहे पहा. मग जे ठेवलेलं होतं आपण त्यात हे मिश्रण ठेवायचं आहे आणि याच्यावर झाकण घालून परत ठेवायचं आहे आपल्याला
अगं तुझं का बघ चालेल गं?
आणि पूर्णपणे वाफवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. पंधरा कमीत कमी कमी पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आपल्याला या ढोकळ्याला, म्हणजे म्हणजे ढोकळा चांगला फुलतो. आता ढोकळा उकडून बघूया. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे ढोकळ्याला. आता गॅस बंद केला आहे. आता टूथपिक घालून बघते मी याच्यात. आपली टुपली क्लीन आलेला आहे, म्हणजे ढोकळा प्रॉपर तयार झालेला आहे. इथं बघू शकताय, इथं टुपली क्लीन आलेली आहे. आता गॅस बंद करते मी इथं आणि ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊया, त्यानंतरच काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सुकतो तो. आता ढोकळा बऱ्यापैकी गार झालेला आहे. इथं आपण ढोकळा या ट्रेमधनं काढून घेऊ. कडेनं सोडून सोडून घेऊ आपण. सर्वप्रथम ढोकळा असा कडेनं कडेनं सोडून घ्यायचा आहे. मध्ये काढून घेऊ. ढोकळा झालेला आहे पहा, जाळीदार, मस्तपैकी जाळीदार असा ढोकळा झालेला आहे. आता याला कट करून घेऊ,
Birthday to you. Happy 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 birthday to you.
Cut करून घेऊ.
What खातो.
स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे इथं बघू शकताय तुम्ही. छान जाळी सुटलेली आहे. इथं ढोक एक ढोकळा फस्त केलेला आहे पहा. तिला ढोकळा यासाठी आपल्याला इथं फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी इथं गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. इथं आता पातेल्यात तेल टाकते. तेल चांगलं तापल्यावर मोहरी चांगली तडतडली, मिरच्या घालायच्या आहेत. इथं गॅस बंद करते मी. मिरच्या घाला चांगल्या तडतडल्या की व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. त्या गॅस लावून घेते मी. मिरच्या तडतडतात म्हणून मी गॅस बंद केलेला होता इथं. आता गॅस चालू करून घेतलेला आहे. मिरच्या फुटतात म्हणून मिरचीला चीर देऊन यात टाकलेला आहे फोडणीत. आता मिरच्या मस्तपैकी तडतडल्या आहेत. आता इथं गॅस बारीक करते मी. त्यानंतर हे पाणी टाकते.
ह्या थोडं पाण्यात ह्या मीठ टाकायचं आहे थोडं, म्हणजे ढोकळ्याला चांगली चव येते. अगदी किंचित थोडंसं मीठ आहे, मीठ टाकायचं आहे अंदाजानुसार तुमच्या. आणि साखर टाकायची आहे, म्हणजे हे पाणी चांगलं गोड होतं. मी दोन चमचे साखर टाकलेली आहे इथं. आणि हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकता इथं. माझ्याकडे लिंबू नाही म्हणून मी लिंबू टाकलेलं नाही. मस्तपैकी चांगलं उकळून घ्यायचं आहे पाणी, म्हणजे आंबट गोड, थोडंसं आंबट, थोडंसं खारट, थोडंसं तिखट, थोडंसं गोड पाणी तयार होतं. आता हे पाणी चांगलं उकळलेलं आहे. साखर पण पूर्णपणे विरघळलेली आहे यातली. आता हे गॅसवरचं पाणी मी बंद करते. गॅसचं पाणी चांगलं बंद केलेलं आहे. गॅसवरचं पाणी आहे असं झालेलं आहे पहा पूर्णपणे. आता हे पाणी पूर्णपणे थंड करून घेऊ. इथे ढोकळा चांगला स्पंजी झालेला आहे पहा. जवळून दाखवते मी तुम्हाला. ढोकळ्याला छानपणे जाळी सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण एक कप इनो पाकिट घातलेलं आहे, इनोचं पाकिट घातलेलं आहे, त्यामुळे चांगला स्पंजी ढोकळा झालेला आहे. सगळीकडे छान जाळी सुटलेली आहे पहा. असा दाबला ती ढोकळा दाबला की कळतो आपल्याला, खूप स्पंजी छान झालेला आहे. हा सुद्धा बघू शकताय, पूर्णपणे जाळी पडलेली आहे ढोकळ्याला या. आता आपण याच्यावर तयार केलेलं पाणी घालू. पाणी घालून घेते मी ढोकळ्यावर. छान ढोकळा झाला आहे, स्पॉन्जी पण झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. एक पीस काढून दाखवते मी. ह्याच्यात उकळलेलं पाणी घातलेलं आहे. आता थोड्यानं हा ढोकळा फुलेल. अशा प्रकारे हा ढोकळा झालेला आहे पहा. सगळीकडे जाळी सुटलेली आहे ढोकळ्याला. खूप छान मस्त तयार तयार झालेला आहे ढोकळा. ढोकळा खात आहे आता. ढोकळा खाऊन मला रिव्ह्यू सांगणार आहे. इकडे बघ, एकदम कम कसा झाला ढोकळा, छान. अशा प्रकारे आपला छान मस्तपैकी स्पॉन्जी ढोकळा तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच तयार करून पहा माझ्या प या पद्धतीने, तुम्हाला पण खूप आवडेल माझी ही पद्धत. वीस ते कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं ढोकळा कुक करायचा आहे, म्हणजे वाफवायचा आहे चांगला. आणि जोपर्यंत गार गार होत नाही तोपर्यंत काढायचा नाही. आणि गार झाल्यानंतर त्याच्या कडा सोडवायच्या आहेत.
बेसनाच्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते न क कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा.
मग ढोकळा पूर्णपणे काढायचा आहे प्लेटमध्ये.
मी तुमच्या कमेंटची वाट पाहते.